या खताचा वापर जर तुम्ही टोमॅटोच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड अगदी फुलाफळांनी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये टोमॅटोच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले फळे लागण्यासाठी टोमॅटोच्या झाडाला कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये जेव्हा आपण टोमॅटोचे झाड लावतो तेव्हा या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलाफळांसाठी याला वेळोवेळी योग्य ती खतेही द्यावीच लागतात, कारण आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच या झाडाला ही पोषक तत्वेही मिळत राहतात. टोमॅटोच्या झाडाला खते देण्याबरोबरच सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. टोमॅटोच्या झाडाला वाढीसाठी हे भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे जेव्हा कुंडीमध्ये हे झाड ला लावाल तेव्हा ते अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे आपले झाड हे चांगले वाढून भरपूर टोमॅटो हे मिळत राहतील. टोमॅटोच्या झाडाला पाणी देताना हे कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत पाणी मिळणे हे आवश्यक असते. मात्र जेव्हा झाडावरती फुले यायला सुरुवात होते तेव्हा मात्र पाण्याचे प्रमाण हे थोडे कमी करावे, म्हणजे कुंडीतील माती वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हाच हे पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडावरती लागलेली जी फुले आहेत ती गळण्याची देखील शक्यता असते. आता आपण टोमॅटोच्या झाडाला देण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखताचा जेव्हा आपण झाडांसाठी खत म्हणून वापर करतो तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, तरच झाडाला चांगला असा फायदा होतो. आता या शेणखतापासून आपण लिक्विड खत तयार करणार आहोत, कारण आता उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे लिक्विड खते तयार करून तुम्ही जर झाडांना दिलीत तर झाडांना ते एखाद्या टॉनिकप्रमाणे काम करत असतात. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा ज्या शेणी आहेत त्या पाण्यामध्ये दोन ते तीन दिवस अशा प्रकारे ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते आणि याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडांची वाढ ही चांगली झाली तरच झाडावरती भरपूर फुले फळेही लागत राहतात. झाडाला हे खत देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. टोमॅटोच्या झाडाच्या कुंडीतील माती हलवताना थोडी हलक्या हाताने हलवावी, कारण टोमॅटोच्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या वरच्या बाजूला असतात, त्यामुळे ते तुटण्याची शक्यता असते. त्या अशा प्रकारे कुंडीतील माती ही हलवून मोकळी केल्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली जी झाडे आहेत ती चांगले वाढतात.
त्याचबरोबर माती अशा प्रकारे हलवून मोकळी केल्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती उन्हामुळे गरम होते, तापते आणि आपल्या मातीमध्ये कीड किंवा जी बुरशी आहे ते लागण्याचे प्रमाण देखील हे कमी होते. आता आपण टोमॅटोच्या झाडाला देण्यासाठी ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही तुरटी आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते. तुरटी देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण तुरटी ही आम्लधर्मीय आहे आणि याचा वापर जर आपण झाडांसाठी केला तर झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त करण्याचे काम ही तुरटी करत असते आणि झाडांना भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र या तुरटीचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा आहे, नाही तर आपल्या झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. आता हे खत तयार करण्यासाठी जे मी हे शेणखत घेतलेले आहे ते देखील पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर करायचा आहे. म्हणजे जर एक मग हे तयार केलेले खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार पट हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे. आता या खतामध्ये आपल्याला जी तुरटी आहे ती किती प्रमाणामध्ये वापरायची, तर साधारण एक लिटर, एक ते दीड लिटर जर तयार केलेले खत असेल तर त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मग किंवा एक पाव चमचा या तुरटीचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे शेणखताच्या या खतामध्ये तुरटी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि हे खत देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील थोडी माती हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेले जे खत आहे ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा फायदा होईल. हे खत एका झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त एक मग या प्रमाणात महिन्यातून फक्त एकदाच या खताचा वापर हा करायचा आहे, सारखे वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे शेणखतापासून तयार केलेले लिक्विड तुरटी याचा वापर जर तुम्ही टोमॅटोच्या झाडाला केला तर झाडाची वाढ चांगली होईल आणि झाडावरती भरपूर अशी फुले लाग आणि फळे लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.